जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन. सद्गुरूस जावे शरण, संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम. 10 जुलै. राम ठेवील जी स्थिती, त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती, त्या नाव खरी विरक्ती. राम ठेवील जी स्थिती, त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती, त्या नाव खरी विरक्ती. रामाआड जे जे काही, तेथून दूर ठेवी वृत्ती, या नाव विवेकाची प्राप्ती. रामाआड जे जे काही, तेथून दूर ठेवी वृत्ती, या नाव विवेकाची प्राप्ती. वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार, वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार, चित्ती चिंतावा रघुवीर. जेव्हा वृत्ती होते विषयाकार, तेथे न राहे सारासार विचार. वृत्ती राही अभिमानाला धरून, तेथे न कधी अनुसंधान. जे जे पहावे ते ते रामच होईजे, जे जे पहावे ते ते रामच होईजे, ऐसी ठेवावी वृत्ती, रघुनंदन आणावा चित्ती. काळोख अत्यंत मातला, घालवावयास उपाय दुजा न सुचला. होता सूर्याचे आगमन, काळोख जाईल स्वतः आपण. तैसे राम करता हा भाव ठेवा चित्ती, उपाधिरहित बनते वृत्ती. तैसे राम करता हा भाव ठेवावा चित्ती, उपाधिरहित बनते वृत्ती. वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण, वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण, त्याने संतुष्ट होईल नारायण. जग स्वार्थ मूलक खरे, हे आपले वृत्तीवरून ओळखणे बरे. जग स्वार्थ मूलक खरे, हे आपले वृत्तीवरून ओळखणे बरे. वृत्ती अलग करावी सर्वाहून, आलेली उर्मी करावी सहन, सर्वा करता जाणून रघुनंदन.
निसंशय करावी वृत्ती आपण, सद्गुरूस जावे शरण. निसंशय करावी वृत्ती आपण, सद्गुरूस जावे शरण. संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम, जे सुखाचे आहे धाम. संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम, जे सुखाचे आहे धाम. शुद्ध ज्याचे अंतःकरण, शुद्ध ज्याचे अंतःकरण, शुद्ध ज्याचे आचरण. परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती, त्याच्याहून दूर न राहे रघुपती. सर्व काही करावे आपण, पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण. नामात ठेवावे प्रेम, तेथे प्रकटेल पुरुषोत्तम. नामात ठेवावे प्रेम, तेथे प्रकटेल पुरुषोत्तम. देहाचे चलन ज्याचे सत्तेने, त्या रघुपतीचे स्मरण करावे आनंदाने.
वासना नामापायी जडली, धन्य धन्य सज्जनी मानिली. पाणी माती एक झाले, वेगळे नाही करता आले. निवळी घालावी पाण्यात, पाणी स्वच्छ होते जाण. निवळी घालावी पाण्यात, पाणी स्वच्छ होते जाण. तैसा विषयात राहून जगती, नामाची ठेवावी संगती. तैसा विषयात राहून जगती, नामाची ठेवावी संगती. विषयाचे विष शोषून घेई, ऐसी आहे नामाची प्रचिती. विषयाचे विष शोषून घेई, ऐसी आहे नामाची प्रचिती. शक्य तितके राहावे नामात, याहून दुसरे न आणावे मनात. परापश्यंती वैखरी वाणी, याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी. परापश्यंती वैखरी वाणी, याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी. नामा परती उठेल वृत्ती, तेथे सावध असावे तुम्ही. जो नामात राहिला दंग, त्याने लुटला रामरंग. जो नामात राहिला दंग, त्याने लुटला रामरंग. राम नाम बोलावे वाचा, काळ न येऊ द्यावा काळजीचा. राम नाम बोलावे वाचा, काळ न येऊ द्यावा काळजीचा. नामाविण राम जैसे पाकळ्याविण फुल जाण. नाम ज्याने घेतले सर्व काळ, जिंकला त्याने एक अंतराळ. नाम ज्याने घेतले सर्व काळ, जिंकला त्याने एक अंतराळ. भगवंत ठेवील त्यात हित मानावे, अखंड नाम स्मरण घ्यावे. नामात स्वतःचा विसर, हेच देईल रघुवीर. नामात स्वतःचा विसर, हेच देईल रघुवीर. भगवंताची प्राप्ती, संतांची संगती, नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण.
सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. त्राता राम जाणून चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती. त्राता राम जाणून चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती.
समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यास आनंद देते. मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरिवर रामनामे नासती. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.